नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. भादलीचे सुपुत्र साईनाथ भोसलेंचा भादलीसह मुंबईत ठसा. वैजापूर तालुक्यातील भादली गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते साईनाथ भोसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. साधेपणा, सेवाभाव आणि प्रामाणिक कार्यशैलीमुळे भोसले साहेबांनी केवळ भादली नव्हे तर ठाणे, मुंबई परिसरातही समाजसेवेची ठसा छाप निर्माण केली आहे. भादली गावात सरपंच पदावर विराजमान असताना त्यांनी अनेक लोकउपयोगी कामे मार्गी लावलीत. ग्रामविकास, पाणीपुरवठा, रस्ते, शाळा आणि सामाजिक उपक्रम यासाठी त्यांनी शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा केला. गावाच्या विकासात अडथळा ठरवणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांनी अनेक वेळा उपोषण आणि आंदोलनाचे शस्त्र हातात घेतले. लोकांच्या हितासाठी लढताना त्यांनी आपले व्यक्तिगत स्वार्थ बाजूला ठेवून जनतेच्या हक्काचा आवाज बुलंद केला. या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कामांना प्रशासकीय मान्यता मिळवून ती ताट तातडीस नेली. मुंबई, ठाणे या कर्मभूमीत त्यांनी समाजसेवा, लोकसहभाग आणि नेतृत्वाखाली नवीन ओळख निर्माण केली. मोर्चे, आंदोलने आणि आपत्तीच्या काळात त्यांनी केलेली कामगिरी लक्षणीय ठरली. मुंबई मराठा मोर्चा दरम्यान त्यांनी अन्न, पाणी पोहोचवण्याची जबाबदारी निभावली. त्यांचा एकच ध्यास होता, माझ्या समाजबंधूपर्यंत मदत पोहोचली पाहिजे. या कार्यात त्यांना कुटुंबियांचे, विशेषतः पत्नीचे सहकार्य लाभले. कुटुंबासह समाजासाठी झटणे ही त्यांची जिद्द आजही कायम आहे. रेतीबंदर मुद्रा परिसरातील जनतेच्या सुरक्षेसाठी त्यांनी गेली अठरा वर्षे भुयारी मार्ग बोगदा प्रकल्पासाठी अथक अथक प्रयत्न केले. रेल्वे ट्रॅक ओलांडताना अनेकांनी प्राण गमावले म्हणून मोठे उपोषण करून ही वेदना त्यांनी जनतेच्या आवाजात रूपांतरित केली. पदाधिकारी, प्रशासन आणि जनतेला एकत्र आणून त्यांनी अखेर या कामाला तातडीस गेले. आज त्या बोगद्याचे काम पूर्णत्वास उंबरठ्यावर आहे, परंतु पावसामुळे अडचणी येत असल्याने कामास स्थगिती मिळाली आहे. लवकरच रेतीबंदरकरांच्या सुरक्षिततेचा नवा अध्याय सुरू होणार आहे. भुयारी मार्ग पूर्णत्वास नेण्यासाठी स्वतःचा जीव गमवावा लागला तरी मागे हटणार नाही, असे ते ठामपणे सांगतात. साईनाथ भोसले सध्या कळणा, ठाणे येथे स्थायिक असून ते शिवनेरी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. युवकांना समाजकार्यात सहभागी करून घेत त्यांनी नव्या पिढीत सेवाभावाची ज्योत प्रज्वलित केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरात नागरिक, मित्रपरिवार आणि सहकारी त्यांनी त्यांना शुभेच्छा देत म्हटले, साईनाथ भोसले हे राजकारण विरहित केवळ समाजसेवक नाही, तर जनतेच्या लढ्याचे प्रतीक आहेत.
हो की नाही? त्यामुळे तुम्ही ह्यांना साथ द्या. उद्या ह्यांनी दुसरं काहीही समजा करायचं ठरवलं, रेल्वे लाईनवर बसायचं ठरवलं, असं मी तुम्हाला एक एक सजेस्ट करते, किंवा काहीतरी कुठे रोकाय.
त्यांची कार्यतत्परता आणि प्रामाणिकता हीच त्यांची खरी ओळख आहे.
तू आभाळ आभाळ
वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. कड हे माग होऊ दे पहाट नवी आता. होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली.
तुम्ही देखील अ, भोसले साहेब, ते आता अधिकारी येतील तर मला भेटा भेटा तुम्ही त्यांना. पण अ, काही प्रॉब्लेम मला वाटत नाही. पैसे वरचे निधी जो आहे तो निधी आपण त्यांना कुठून
विकास की आंधी ये जीवन तय हुआ है, जो कहा है वो किया है, आगे भी करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा.